हॅलो फ्रेंड्स, आजच्या भागामध्ये ठरलं तर मग या मालिकेमध्ये कल्पना तिच्या भावाकडून घरी परत आलेली असते, तेव्हा सगळे तिला भेटून खूप खुश होतात. सायली आणि अर्जुनचा वाढदिवस असल्यामुळे कल्पना आलेली असते आणि सगळेच मिळून रात्री बारा वाजता केक कट करण्याचे सरप्राईज सायली व अर्जुनला देणार असतात. तेव्हा कुसुमही त्यांच्यामध्ये सामील असते. तेव्हा ती सगळ्यांना वाढदिवसाच्या सेलिब्रेशनचा प्लॅन करता यावा म्हणून सायलीला तिच्या खोलीमध्ये जाऊया असं म्हणते. मग सायली म्हणते, अगं आई आत्ताच आल्यात ना, त्यांच्यासाठी काहीतरी खायला बनवून देते पटकन. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, अगं मला काही नको आहे, तू जा कुसुमबरोबर. मग विमलही म्हणते आणि सायलीताई काही लागलं तर मी आहे ना. मग कुसुम सायलीला घेऊन वरती तिच्या खोलीमध्ये जाते. सायली गेल्यानंतर घरातील सर्वच मंडळी बसून सायली व अर्जुनचा वाढदिवस कसा सेलिब्रेट करायचा याचं डिस्कशन करत असतात. तसा ते प्लॅन ठरवत असतात. आता इकडे कुसुम आणि सायली गप्पा मारत बसलेल्या असतात. कुसुम म्हणते, माझ्या मनात सारखा मधुभाऊंचा विचार येतोय सायली. त्यांना तुमचा संसार डोळे भरून पाहायचा होता, पण त्यांना कुठे माहिती आहे की हे सगळं खोटं आहे ते. तेव्हा सायली म्हणते, कुसुमताई आता लवकर हे सगळं खरं होणार आहे, म्हणून तर आम्ही मधुभाऊ बाहेर यायची वाट बघत होतो ना, आणि यांना मी माझ्या मनातलं सांगण्याचा प्रयत्न करतेच ना. तेव्हा कुसुमताई म्हणते, पण त्याचा शून्य उपयोग होतोय. सायली, मी एका शास्त्रज्ञाबद्दल वाचलं होतं. त्यानं ना त्याच्या मांजरीसाठी मोठं दार बनवलं आणि त्याच मांजरीच्या पिल्लांसाठी तिथेच छोटं दार बनवलं होतं. म्हणजे अतिशय हुशार असणारा माणूस इतका मठ्ठ असू शकतो. तसं आहे तुझ्या अर्जुन सरांचं. अगं गाडी पुढे सरकतच नाही. मित्रांनो, मग सायली नाराज होते. इकडे चैतन्यही अर्जुनला म्हणत असतो, तुमची गाडी पुढे का सरकत नाही याचं कारण तू आहेस अर्जुन. मित्रांनो, चैतन्य अर्जुनला अतिशय आत्मीयतेने सायलीला प्रपोज करण्याविषयी बोलत असतो आणि अर्जुन कानामध्ये हेडफोन्स घालून मस्त गाणी ऐकत असतो. आता हे चैतन्याच्या लक्षात आल्यावर तो अर्जुनच्या कानातले हेडफोन्स काढून घेतो आणि म्हणतो, अरे तू इतकं काय महत्त्वाचं ऐकतोयस? तेव्हा अर्जुन त्याच्या स्वप्नात असतो. तो म्हणतो, लव्ह सॉन्ग आहेत. तेव्हा चैतन्य बिचारा अर्जुनला परत हेडफोन्स देतो आणि म्हणतो, ऐक तू प्रेमाची गाणी ऐक. अर्जुन खूपच खुश असतो. चैतन्य म्हणतो, सायली वहिनी आता तुलाच काहीतरी करायला लागेल, हा आयुष्यभर दुसऱ्याचीच प्रेमाची गाणी ऐकत बसेल. आता इकडे मित्रांनो कुसुम म्हणत असते, सायली मला खात्री आहे तू तुझ्या मनातली गोष्ट अर्जुन सरांना सांगणारच नाहीस. तू त्यांना गाऊन काय दाखवतेस, त्यांच्या आवडीचे पदार्थ काय बनवतेस, अगं जग कुठे चाललंय आणि हे काय करतेस तू? तेव्हा सायली म्हणते, कुसुमताई मला आता जे वाटतंय ना ते खूप सुखद आहे. मग भावना पोचवायला इतकी घाई का करायची? ते जेव्हा माझ्याकडे बघतात ना तेव्हा अगदी मी लाजून चूर होते. मित्रांनो, सायलीही परत स्वप्नात रंगून जाते.
इकडे अर्जुनही गाणी ऐकत मस्त बसलेला असतो. तेव्हा चैतन्य अर्जुनला बघून पूर्ण वैतागलेला असतो. नंतर तो अर्जुनच्या कानातले हेडफोन्स काढतो आणि म्हणतो, हे बंद कर आधी तुझ्या हक्काच्या बायकोला प्रपोज कर. म्हणजे मला माझं सल्ला केंद्र बंद करता येईल आणि माझा जो मूळ व्यवसाय आहे ना वकिलीचा, त्याच्याकडे वळता येईल. अरे अर्जुन, मी तुला शेवटचं सांगतो, उद्या वाढदिवसाच्या दिवशी तू जर हे वहिनीला नाही सांगितलंस तर मी स्वतः सायली वहिनीला जाऊन सांगेन की हा तुमच्या प्रेमात पडलाय. इकडे कुसुम सायलीला स्वप्नात गुंग झालेलं बघून म्हणते, वा चांगलं चाललंय, पण इच्छितस्थळी पोचणार कधी? ऐंशीव्या वर्षी? नाही सायली, उद्याच्या उद्या त्यांना सांगून टाक. उद्या तुमच्या दोघांचा वाढदिवसही आहे आणि चांगला दिवसही आहे. मित्रांनो, कुसुम सायलीला भानावर आणते. तेव्हा म्हणते, देवी आई, या दोघांना अक्कल दे बाई. अगं सायली, मी काय म्हणते, तू काय करतेस? मित्रांनो, आता सायलीच्या वागण्यानेही इकडे कुसुम वैतागलेली असते. आता इकडे अर्जुन चैतन्यला घेऊन दागिन्यांच्या दुकानासमोर येऊन थांबतो. हे बघून चैतन्य म्हणतो, तुझं काय चाललंय नक्की अर्जुन? आता इथे का आलोय आपण? तेव्हा अर्जुन म्हणतो, तू तोंड बंद कर, मी आलोच. तेव्हा अर्जुन एकटाच ज्वेलरी शॉपमध्ये जातो. त्यावेळी चैतन्य गाडीमध्ये बसलेला असतो. इकडे सायली निवांत खिडकीमध्ये बसलेली असते. तेव्हा ती म्हणते, मी बघितलेला कॅफे मला प्रेम व्यक्त करण्यासाठी खूप छान आहे. तिथे वातावरणही खूप छान आहे. तेव्हा सायली मग लगेच कॅफेमध्ये फोन करते आणि टेबल बुक करून घेते. आता इकडे अर्जुन ज्वेलरी शॉपमधून बाहेर येतो आणि गाडीत जाऊन बसतो. तेव्हा तो चैतन्याला हिऱ्याची अंगठी दाखवतो. तेव्हा चैतन्याला आश्चर्य वाटतं. लगेच तो म्हणतो, तू सायली वहिनीसाठी हिऱ्याची अंगठी आणलीस? तेव्हा अर्जुन गमतीने म्हणतो, नाही, तुझ्यासाठी आणली. मग चैतन्य म्हणतो, नको, ही अंगठी सायली वहिनीला दिलीस ना तर हेच माझ्यासाठी खूप झालं. अर्जुन, अशी अंगठी प्रपोज करताना देतात ना? अरे फायनली तू तुझा धीर गोळा केलास. खरंच तू सायली वहिनीला प्रपोज करणार? अरे वा, क्या बात है. मित्रांनो, अर्जुन तर आता खूपच खुश असतो आणि तो म्हणतो, हो, आज मी फायनली सायलीला सांगणारच आहे. मित्रांनो, आता इकडे सायलीही खूप खुश असते. ती गाणंही म्हणत असते आणि स्वतःच लाजतही असते आणि म्हणते, शब्दांशिवाय प्रेम व्यक्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण आता शब्द वापरण्याची वेळ आली. आणि जसं जसं हा क्षण जवळ येतोय ना, तसं आणखीनच कासावीस व्हायला झालंय. किती छान भावना आहेत ह्या. माझ्या मनातलं अर्जुन सरांना सांगितल्यानंतर तर हे जग अजून सुंदर होणार आहे.
मित्रांनो, आता इकडे मधुभाऊ बॅग भरत असतात तेव्हा तिथे अश्विन व प्रताप येतात. ते बघून मधुभाऊंना आत येऊ का असं विचारतात. पण मधुभाऊंचं काही लक्ष नसतं. त्यांच्या मनात सायलीचा विचार असतो. ते मनातल्या मनात म्हणत असतात की उद्याच्या दिवशी मला माझी साऊ मिळाली. पण ती तिच्या जन्मदात्यांना दुरावली. हा दिवस तिच्यासाठी खूप कठीण असतो. तिला काय त्रास होतोय का हे तिला वर जाऊन विचारायलाच हवं. मित्रांनो, प्रतापराव पुन्हा एकदा मधुभाऊंना हाक मारतात. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, या ना या. अहो प्रतापराव, स्वतःच्याच घरात कसली परवानगी मागताय? तेव्हा प्रतापराव म्हणतात, मधुभाऊ, घर जरी माझं असलं ना तरी ही खोली तुमची आहे. तेव्हा मधुभाऊ सांगतात, माझी नाही हो, पाहुण्यांची. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, घ्या आता पाहुण्यांना कामं सांगायची नसतात, आली का पंचायत? मग प्रतापरावही चेष्टेने म्हणतात, मग काय, हे सायलीचे बाबा आहेत म्हणून आपण हक्काने यांना काम सांगायला आलो, पण हे तर पाहुणे निघालेत. चल अश्विन. तेव्हा मधुभाऊ लगेच म्हणतात, थांबा, तुमचा मुद्दा मला समजला. मी तुमचा हक्काचा माणूस आहे ना, आता सांगा काय करायचं आहे ते. मग प्रतापराव म्हणतात, अर्जुन व सायलीचा वाढदिवस आहे ना, मग वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांचे काही फोटो हवेत आम्हाला. ते सायलीकडे जाऊन फक्त आणून द्या. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हो, पण तुम्ही स्वतः का नाही मागत? मग अश्विन म्हणतो, हो, आम्ही मागितले असते पण वहिनीला पटकन संशय येईल, आम्ही सेलिब्रेशन प्लॅन करतोय याचा. मग मधुभाऊ म्हणतात, हो बरोबर आहे. त्यानिमित्ताने सायली आणि जावई बापूंच्या आठवणी मला पाहता येतील ना, मी आत्ताच जातो. तेव्हा अश्विन म्हणतो, हो छान, म्हणजे मला एक व्हिडिओ करायचा आहे, त्यासाठी माझ्याकडे काही व्हिडिओ आहेत आणि काही फोटो हवे आहेत. मग मधुभाऊ सायलीच्या रूममध्ये जातात. तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ मला बोलवायचं ना, एवढ्या पायऱ्या चढून दम लागला ना तुम्हाला, मी आले असते खाली. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, तुझ्या या महालात हाक जरी मारली ना ती मधल्यामध्ये विरून जाईल आणि माझ्या शरीराला जरा हालचाल हवी ना, म्हणून म्हटलं चला साऊला भेटून येऊ, ती बरी आहे की नाही बघून येऊ. तेव्हा सायली म्हणते, बरी आहे असं का म्हणताय? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, अगं उद्याचा दिवस थोडासा त्रासाचा असतो ना तुला. तर सायली म्हणते, मधुभाऊ मी इथे बरी आहे. तेव्हा मधुभाऊ खुश होऊन म्हणतात, उत्तम, चांगलंच आहे. हे बघ, उद्याचा दिवस गेला ना, मी निघायचं म्हणतोय. काका काकू लहान मुलं यांना एकदा दोनदाच भेटणं झालं. तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ लगेच निघायचा विषय काढला का तुम्ही? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, अगं त्यांचे रोज फोन येतात आणि विचारतात आश्रमात कधी येणार आणि आपली कुसुम. ते मागेच लागले की तिच्या घरी राहायला या म्हणून. मग मी काय करू सांग? तेव्हा सायली म्हणते, मी सांगू, तुम्ही इथेच राहा. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हे बघ, इथली माणसं खूप मोठ्या मनाची आहेत, गैरफायदा घेतल्यासारखं होतं गं. मी इथल्या आठवणी घेऊन जाईन ना, मला तुझे आणि जावई बापूंचे फोटो दे.
मित्रांनो, मग सायली लगेच कपाटातील फोटोंचा अल्बम घेऊन येते. मग सायली मधुभाऊंना तिच्या आणि अर्जुनच्या लग्नाचे आणि घरातल्यांचे फोटो दाखवत असते. तेव्हा मधुभाऊ सायलीच्या लग्नाचे फोटो बघून खूपच खुश होतात. तेव्हा सायलीही फोटो दाखवताना खूपच आनंदी असते. त्या अल्बममध्ये अर्जुनचे लहानपणीचे फोटोही असतात. तेव्हा त्यामध्ये सायलीचाही लहानपणीचा फोटो असतो आणि तो फोटो बघणार इतक्याच अर्जुन रूममध्ये येतो. तेव्हा अर्जुन मधुभाऊंना बघून म्हणतो, अरे वा मधुभाऊ, तुम्ही इथे? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, काही नाही, तुमच्या बायकोशी गप्पा मारत होतो. मित्रांनो, सायली मग अल्बम बंद करते. मधुभाऊ म्हणतात, आता मी जातो माझ्या रूममध्ये. तेव्हा अर्जुन म्हणतो, अहो बसा, मी खाली जाऊन माझं काम करतो. तेव्हा मग मधुभाऊ म्हणतात, नको, मी माझ्या खोलीत जातो. तुम्हा दोघांनाही असा निवांत वेळ मिळत नाही गप्पा मारायला आणि तुमच्या गप्पांमध्ये या म्हाताऱ्याची अडचण कशाला? तेव्हा मित्रांनो, सायली आणि अर्जुन हसतात. मधुभाऊही हसतात आणि मग अल्बम घेऊन मधुभाऊ त्यांच्या रूममध्ये जातात. नंतर सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघून लाजत असतात. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये घरच्यांनी ठरवल्याप्रमाणे सायली व अर्जुनला वाढदिवसाचं सरप्राईज दिलेलं असतं. त्यावेळी अर्जुन आणि सायली केक कट करत असतात. तेव्हा सायलीला त्रास होतो आणि ती चक्कर येऊन पाठीमागं पडते. तर हे बघून मधुभाऊंना आणि अर्जुनलाही धक्का बसतो. बघूयात आता उद्याच्या भागामध्ये अजून काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.